बरोबर मोबाईल त्यांचं घर दोन मिनिट लागेल. इथं बोला दोन मिनिटं.
या इथं कोपऱ्यात या.
परिचय द्या.
उभं उभंच राहा, उभं राहूनच बोला.
नाही बसून बोला, काय अडचण कसं
का?
दीपक सुरेश आव्हाळे, राणा प्रवरा संघ.
बोला. हा दोन मिनिटं बोलतो मी. काय काय म्हणले? हा धर तू धर. जय श्रीराम मित्रांनो, आपण आज आमचे मित्र दीपक भाऊ यांच्या घरी आलेलो आहे. तरी त्यांच्या वडिलांची आपण परिस्थिती बघू शकता. वडील आजारी आहेत आणि हा जो वर आपण फोटो बघतोय त्यांचा मुलगा सहा महिन्यापूर्वी एक्सपायर झालेला आहे. तर आपण त्यांची अडचण अशी आहे की दोन वर्षापासून ते या shanishignapur देवस्थानमध्ये जे नंतरची बोगस भरती झाली त्यामध्ये त्यांचं नाव दिलं गेलं. नाव दिलं गेलं त्यांना शिंगणा कारखान्यात घेतलं का शिंगणापूरमध्ये हे त्यांना सांगितलं नाही, कल्पना नाही. परंतु शनिदेवाच्या दानपेटीतून त्यांच्या घरात हा जो पैसा येत होता त्या पैशामुळे त्यांच्या घरात अडचणी निर्माण व्हायला लागल्या. त्या अडचणीमध्ये दोन वर्षापासून त्यांना हा पगार येत होता. दीड वर्षापूर्वी त्यांच्या वडिलाला किडन्या खराब झाल्या, त्याच्यानंतर त्यांना डायलिसिस करावं लागलं आणि सहा महिन्यापूर्वी त्यांचा एकुलता एक मुलगा फक्त डोक्यात दुखतं, त्याच्यानंतर चेकअप केलं आणि हसत खेळत असणारा एकुलता एक मुलगा एक्सपायर झाला. परिणामी त्यांच्या मनात संकट यायला लागले की आपल्या घरात अडचणी ह्या या शनी शिंगणापूरच्या पगारामुळे येत आहेत का, म्हणून त्यांनी तो पगार बंद करण्यासाठी शंकर गडाख यांना विनंती केली, त्यांच्या पीएला विनंती केली. परंतु ते लोक यांचे घेतलेले चेक रिटर्न देत नाही आणि राजळे नामक त्यांचे जे शंकर गडाखचे पीए आहे ते काल आले आणि ते यांना पैसे मागतात मागे. आता सर्वात महत्वाची गोष्ट, यांच्या घरची परिस्थिती तुम्ही बघू राहिले. ह्या परिस्थितीत माणूस असताना तो पैसे पीए मागतोय की स्वतः शंकर गडाख मागतोय हे त्यांना माहित नाही. त्यांची अशी इच्छा आहे की जर पैसे जर शंकर गडाख यांना पाहिजे असेल तर आम्ही द्यायला तयार आहे, पण आमचे चेक रिटर्न द्या, यांचे चेक घेतलेले आहेत. मित्रांनो, जर ही जर परिस्थिती जर प्रत्येकाची असेल, अशीच प्रत्येक कामगाराला पिळवणूक केली जाते आणि प्रत्येकाच्या घरामध्ये अडचणी या पद्धतीने सोडवण्यात आल्या. आता मला कित्येक लोकांचे कॉल येत आहेत की या सहा हजार सिस्टीम मध्ये कित्येक जणांचे अपघात झाले, कित्येक जणांच्या घरात अडचणी चालू झाल्या.
परंतु त्या लोकांना या अडचणी समोर आलं का शनिदेवाच्या दानपेटीमुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे. आम्हाला हे पैसे नकोय, परंतु ते पैसे द्यायचे बंद करीना, परिणामी लोकांना ब्लॅकमेल करतात, लोकांना धमकावतात, त्यांचे चेक आहेत ते चेक रिटर्न देत नाही. तरी नामदार साहेब म्हणजे माजी नामदार साहेब आणि आमदार साहेब शंकरराव गडाख, तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला जर पैसे पाहिजे असेल तर यांच्याकडे ते पैसे कुठूनही उपलब्ध करून देतील, परंतु यांचे तुम्ही चेक पाठीमागे द्यावे आणि या लोक परिस्थिती कशी असेल हे तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. आठ दिवसात त्यांच्या वडिलांना डायलिसिसला न्यावं लागतं, घरात उत्पन्नाचे सोर्स कमी आहेत. म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये जर आपण किंवा तुमचे राजळे नामक जे राहुल राजळे नामक पी आहे ते जर लोकांची पिळवणूक करीत असेल तर तुमच्या राजकारणाच्या पोटी मेंदूत जो गाळ साचलाय तो आधी तुम्ही बाहेर काढा आणि अशा लोकांना त्रास देऊ नका अशी आपणाला विनंती करतो. election आहे निदान राजकारणाच्या दृष्टीने तरी तुम्ही थोडे सॉफ्ट वागावे अशी तुम्हाला विनंती करतो. तुमच्या डोक्यामध्ये छोटंसं राजकारण असतं, अशा व्यक्तींना त्रास देऊ नका. त्या बिचाऱ्यांची परिस्थिती फार वेगळी आहे, फार संकटात आहे ते. त्या काळात आपण सहकार्य करायचं सोडून जर एखाद्याला ब्लॅकमेल करत असाल तर तुमच्या बुद्धीची खरंच कीव येते. आणि या लाईव्हवर तुम्ही विचार करावा, त्यांचे चेक असतील किंवा त्यांच्यासारखे इतर अनेक मुलांचे चेक असतील, ही चेक रिटर्न देऊन टाका अशी आपणास विनंती करतो. जय श्रीराम. आता काय बोललो आपण?
त्यांना विनंती आहे का चेक माझे मला अ, परत द्यावा. बस, धन्यवाद.